आपण पाहताय News eighteen Lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बातम्या आहे रत्नागिरीतून. मंडणगड तालुक्यातील पंधेरी धरणाची गळती रोखण्यात यश आलं आहे. प्रशासनाकडून या संदर्भात माहिती देण्यात आली असून धरणफुटीचा धोका अजूनही कायम आहे. जरी तात्पुरती मलमपट्टी केली असली तरी अजूनही धरणफुटीचा धोका जो आहे तो कायम आहे. धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानं धरणाची गळती कमी झाली आहे, परंतु तात्पुरती मलमपट्टी ही किती दिवस टिकेल हा प्रश्न आहे. आणि त्याचमुळे पुढचे चार दिवस या परिसरातील लोकांना सुरक्षित स्थळी ज्या जिथे हलवण्यात आले तिथेच ठेवण्यात आलंय. तसंच इथली सरकारी कार्यालय, दुकानं ही शंभर टक्के बंद ठेवण्यात आली आहे. या धरणाची तीव्रता लक्षात घेऊन शंभर पोलीस आणि एनडीआरएफची टीम देखील या ठिकाणी मदत कार्यासाठी ठेवण्यात आली आहे. तर पंधेरी, कोडगाव, बहिरवली ही तीनही गावं अद्याप भीतीच्या छायेत आहेत. तर रत्नागिरीतल्या पंधेरी धरणाचं वास्तव काल न्यूज एटीन लोकमतनं दाखवलं होतं. मंडणगड तालुक्यातील पंधेरी धरणाला गळती लागल्याचं कळताच प्रशासन खडबडून जागं झालंय. ज्या ठिकाणी ही गळती लागली आहे त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाणी धरणातून बाहेर येत आहे आणि त्याचवेळी खबरदारी म्हणून या गावातील नागरिकांना स्थलांतरित करण्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र ही धरण गळती तिथल्या प्रशासनाची डोकेदुखी बनली आहे. तर दुसऱ्या बाजूला बंधारा फोडून धरणातील पाणीसाठा कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि याच ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी. तर पालकमंत्री उदय सामंत यांनी पंधेरी धरणाची पाहणी केली. धरणाच्या गळतीच्या कामाचाही त्यांनी आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासोबत खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी आणि आमदार योगेश कदमही उपस्थित होते. तर पालकमंत्री उदय सामंत यांच्याशी या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
पंधेरी धरणाची गळती लागली होती, प्रशासनाने या गळतीला थांबवलेलं आहे. या धरणाची पाहणी करण्यासाठी मंत्री उदयजी सामंत या ठिकाणी आलेले आहेत, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे सध्या, प्रशासनाने केलेल्या कामाबद्दल ते समाधानी आहेत का? सर, मला सांगा, या धरणाची गळती पूर्णपणे थांबलेली आहे का? हे धरण आता सुरक्षित आहे का?
आत्ताच आम्ही ह्या धरणाची पाहणी केली. खासदार साहेब देखील, सगळे लोकप्रतिनिधी देखील बरोबर आहेत. आम्ही एन डी आर एफच्या तुकडीशी देखील चर्चा केली, जिल्हाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली. सध्या तरी गळती थांबवण्यामध्ये प्रशासनाला यश आलेलं आहे, परंतु हे पाच टी एम सी पाणी जे आहे ते आपल्याला बाहेर काढावं लागणार आणि त्याच्यासाठी युद्धपातळीवर प्रशासन डिपार्टमेंट प्रयत्न करतं आहे. आम्ही येताना स्वतः जयंत पाटील साहेबांशी, जे या विभागाचे मंत्री आहेत, त्यांची त्यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. इथं जे काय जे जे काय आवश्यक असेल ते डिपार्टमेंट थ्रू त्यांनी द्यायचं मान्य केलेलं आहे. पण मला असं वाटतं की सध्या गळती थांबलेली आहे.
लोकांचं जे स्थलांतर केलेलं आहे त्याच्याबद्दल देखील आम्ही सूचना केलेल्या आहेत की अजून चार ते पाच दिवस लोकांना त्यांच्या पूर्वीच्या स्थळी आणू नये, जोपर्यंत पूर्ण डिपार्टमेंटची आणि तज्ज्ञांची खात्री होत नाही की आता ह्या धरणाला कुठचाही धोका नाही, त्याचवेळी लोकांना पुन्हा घरामध्ये आणावं, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत.
सर, या धरणाचा धोका पूर्णपणे टळलेला आहे?
याच जिल्ह्यामध्ये काही वर्षापूर्वी एक घटना आम्ही सगळ्यांनी मिळून डोळ्यानं बघितलेली आहे. त्याच्यामुळे निसर्गावर आपण काही बोलू शकत नाही, पण जे जे काही प्रशासनाला करावं लागतंय, जे जे काही डिपार्टमेंटला करावं लागतंय ते आपण करतोय. आणि दक्षता घेण्यासाठी जे काही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव लोकं जी आहेत, जी आग्रह धरतात की पुन्हा एकदा आम्ही घरी येणार आहोत, त्यांना आम्ही समजवतोय की तुम्ही एक तीन चार दिवस जिथं ठेवलेलं आहे त्याच ठिकाणी राहा. त्यांची जबाबदारी जी काही ती सगळी प्रशासनानं आणि इथले स्थानिक आमदार योगेश कदम यांनी उचललेली आहे. मला असं वाटतं की या बाकीच्या सगळ्या गोष्टीवर आताच बोलणं योग्य नाही, पण प्रशासन आणि डिपार्टमेंट हे अतिशय वेगानं कामाला लागलेलं आहे.
Shivaji Gore, news eighteen Lokmat, Panderi, Ratnagiri.
आणि बातमीसोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये आणखीन एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो. बघत रहा news eighteen lokmat.